बागलाण तालुक्यातील वटार येथे हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. वट वटार या गावातील रहिवाशी सागर ज्ञानदेव खैरनार यांचे एकुलते एक चिरंजीव स्वराज सागर खैरनार याचा काल तिसरा वाढदिवस होता. खैरनार कुटुंब हे मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करून मळ्यात आपल्या राहत्या घरी झोपलं होतं आणि स्वराज सागर खैरनार याला पहाटे तीन ते चार वाजेच्या दरम्यान घरात घुसून आलेल्या अतिविषारी सर्पानं सर्पदंश केलं. हा साप इतका विषारी होता की रुग्णालयात नेण्याआधी स्वराजचा मृत्यू झाला. घरातील बालकाचा मृत्यू झाल्यानंतर या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. रात्री स्वराजचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला आणि सकाळी अंत्यविधी करण्यात आलं. या घटनेनं वटार गावासह परिसरात हळहळ व्यक्त होतीये. कधी कुणावर कशी वेळ येईल यामुळे हे देखील सांगता येत नाही. रात्री उत्साहात वाढदिवस आणि सकाळी अंत्ययात्रा. पहाटे विषारी सापाने चावल्याचं लक्षात येताच खैरनार कुटुंबानं स्वराजला सटाणा येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात घेऊन गेले असता वैद्यकीय अधिकारी यांनी स्वराजला मृत घोषित केले. लागलीच खैरनार कुटुंबानं सर्पमित्र देवा पवार यांना घटनास्थळी पाचारण केले. यावेळी देवा पवार यांनी पलंगाखाली लपलेल्या पहाडी कोबरा जातीच्या सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात नेऊन सोडलंय. मात्र या घटनेनं संपूर्ण खैरनार परिवार आणि वटार गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.